परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजची कथा फारच विनोदी असणार आहे. आजच्या कथेचं शीर्षक मी ठेवलं आहे कधी गोड कधी तिखट. आम्ही दोघे नवरा बायको एकदा असं सहज गप्पा करत बसलो होतो आणि गप्पा करता करता माझ्या एका मित्राचा कॉल आला. मोबाईल घेऊन मी त्याच्याशी बोलत होतो आणि बोलता बोलता मी त्याला म्हणालो, अरे यार, कॉलेजमधली मस्तच होती, ऑफिसमधली गोड आहे, आणि त्या दिवशी आपण रिसॉर्टमध्ये गेली होती ना, त्या रिसॉर्टमधली अतिशय भारी होती, पण थोडी महाग होती. तेवढ्यात तुम्हाला काय सांगू, माझी बायको माझ्या शेजारी बसली होती, ती अशी तोंडाने वा तोंड वेळेवाकडे करायला लागली, फुसफुस करायला लागली आणि ती उठून गेली. आणि शेवटी मी म्हणालो, चाय शेवटी चायच असते, मग ती कॉलेजची असो, ऑफिसमधली असो किंवा रिसॉर्टची असो. शेवटचा शब्द मात्र माझ्या मिसेसने ऐकला नाही आणि फुसफुस करत ती निघून गेली. तिने काय अर्थ घेतला मला माहितीच नाही. मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगू का, ह्याचा वचपा माझ्या बायकोने काढला. ती सतत ला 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 असं एक गाणं गुणगुणायला लागली. मी तिला म्हटलं, अगं काय हे असं गाणं काय गुणगुणतेस, या गाण्याचे शब्द काय? तेवढ्यात ती शब्द म्हणायला लागली, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, माझा पती माझ्या मुठीत राहावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा. बघा, प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की तिचा पती तिच्या मुठीत राहावा. मग मित्रांनो काय सांगू तुम्हाला, मी पण माझ्या मित्राबरोबर चर्चा केली आणि दुसऱ्या दिवशी कामावरून आलो आणि कामावरून आल्यावरती माझी मिसेस तेच गाणं म्हणत होती, पण तिला काय माहीत की मी सुद्धा ह्या गाण्याचा रिमिक्स केलेला आहे. मग परत माझी मिसेस तेच म्हणत होती, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, माझा पती माझ्या मुठीत राहावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा. साहजिकच आहे, सगळ्या पत्नींना असंच वाटतं आणि माझ्या सुद्धा बायकोला तसंच वाटलं. पण मी पण काय गप्प बसतो काय, मी त्याचं रिमिक्स केलं. ऐका, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा, हिचा पती दुसरीच्या मिठीत जावा, उमापती शंकर प्रसन्न व्हावा. मग काय सांगू मित्रांनो, माझ्या बायकोचे सगळे म्हणजे जो तोरा होता ना तो तोराच कमी झाला. आणि नंतर दर दिवशी मी ज्यावेळेस कामावरून यायचो त्यावेळेस माझी पत्नी गाणं म्हणायची, झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. यालाच म्हणतात हिंदीमध्ये नहले पे नहला. माझ्या पत्नीची बोलतीच बंद झाली. मग काही दिवस असेच गेले आणि मी काही दिवसाने माझ्या मोबाईलवरती एक असं स्टेटस ठेवला, ती सध्या काय करते. मित्रांनो काय सांगू, कॉलेजच्या सगळ्या मैत्रिणींचा, शाळेतल्या मैत्रिणींचा, ऑफिसच्या जुन्या स्टाफचा पटापट पटापट मला मेसेज आले. मी सध्या हे करते, मी सध्या ते करते, मी आता इकडे आहे, मी आता तिकडे आहे, असे सगळे धडाधड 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 मला मेसेज आले. आणि माझा तो स्टेटस पाहून तुम्हाला काय सांगू, माझ्या मिसेसने मला कॉल केला, घरी या, मी तुमची वाट बघते आणि घरी आल्यावर बघा मी तुमचं काय करते. जळफळाट. मी तर सहज स्टेटस ठेवला होता, पण मिसेसचा एवढा जळफळाट झाला ना काय सांगू, घरी जाऊ की नको असे माझे धाबेच दणाणले. मित्रांनो त्याच्यानंतर मी घरी गेलो. घरी आल्याच्या नंतर मिसेस बरोबर थोड्याशा गप्पा टप्पा झाल्या, रात्री जेवण झालं आणि नंतर असंच झोपताना आम्ही असे गप्पा करत बसलो आणि मी तिला म्हणालो, समज एका ठिकाणी पाचशे रुपयाचं बंडल ठेवलंय आणि दुसऱ्या ठिकाणी अक्कल ठेवली आहे, तर तू काय घेशील? माझी मिसेस म्हणाली, हो हो, तुम्ही काही मला वेडं समजलात की काय? तुम्हाला काय म्हटलं, मी पाचशे रुपयाचं बंडल घेईन बरं, तुम्ही काय समजलात? तर मी म्हणालो, अगं तू वेडी आहेस, पाचशे रुपयाचं बंडल का घेतेस, अक्कल का नाही घेतलीस? तुम्ही काय घेतलं असतं? मी म्हणालो, मी अक्कल घेतली असती. मिसेस म्हणाली, हो मी म्हणाले ना, ज्याच्याकडे ज्या गोष्टीची कमतरता असते ना तो तीच घेतो. माझ्याकडे पैशाची कमतरता म्हणून मी पाचशे रुपयाचं बंडल घेतलं, तुमच्याकडे अक्कलेची कमतरता म्हणून तुम्ही अक्कल घेतलं असतं. आणि भांडण सुरू झालं. अशाच गप्पा टप्पा आमच्या दोघा नवरा बायकोंशी झाल्या. आणि मग नंतर शेवटी मी मिसेसची समजूत घातली. मिसेसला समजूत करताना म्हणालो, अगं आपण दोघे आहोत तर असे गप्पा टप्पा करता करता छोटे मोठे लुटुपुटीशी भा म्हणजे भांड्यातली भांडणं होतातच. त्यावेळेस मी तिला म्हणालो की अगं तुझं अगं तुला काय सांगू, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू आपण असं भांडतो, हे करतो, ते करतो, पण मला तुझ्याशिवाय करमत नाही. तेवढ्यात बायको म्हणाली, हो तुम्हाला काय सांगू, अहो माझं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे. अशी लाजत मुरडत बोलता बोलता मग मी म्हणालो, अगं तुझं माझ्यावर भांड तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग अशी दिवस रात्र तू माझ्याशी भांडतेस का? बायको म्हणाली, हो अहो माझं तुमच्यावर एवढं प्रेम आहे ना की मी तुमच्यासाठी साऱ्या जगाशी भांडेन. मग मी म्हटलं, मग माझ्याशी का भांडतेस? ती म्हणाली, अहो तुम्हीच तर माझं सारं जग आहात. आणि भांडण सुरू झालं. काय सांगू मित्रांनो, दोघा नवरा बायकोंची अशी लुटूपुटीची भांडणं असतात. मग तेवढ्यात ती म्हणाली, आता काम करा, दुसऱ्या दिवसापासून तुम्ही एक काम करायचं आहे की दळण तांदूळ घ्यायचंय, गहू घ्यायचंय, मी सांगेन त्यावेळेस चक्कीत घेऊन जायचं आणि दळण घेऊन जायचं. तर मी म्हटलं बरं ठीक आहे. दुसरा दिवस उजडला आणि पत्नी आली, अहो बसलात काय, हे घ्या <clears throat> दहा किलो गहू आहेत, जावा दळण घेऊन जावा. तेवढ्यात आता मी बायको दळण घेऊन जायला सांगते तर थोडीशी लाज वाटली, आता काय करावं. पण काय सांगणार मित्रांनो, मी रिकाम टेकडा नवरा संघटनेचा अध्यक्ष, नवरे सगळे गाढव या संघटनेचा मी अध्यक्ष, बायको पडली भारी या संघटनेचा अध्यक्ष. आता या तीन तीन संघटनेचा अध्यक्ष म्हटल्यावर अ बायकोने सांगितलेलं ऐकावंच लागेल, नाही तर खाण्यापिण्याचे वांदे होते. मग मी लाजत मुरडत का असेना दळण घेऊन गेलो. सगळ्या बायका तिकडे दळण घेऊन जात होते आणि माझ्याकडे कुतूहलाने पाहत होते की अरे आज हे सर दळण घेऊन कसे काय आले. मग तेवढ्यात मला थोडीशी लाज वाटली आणि मी विचार करत बसलो की असंच जर आपण रोज दळण घेऊन आलो, रोज म्हणजे दोन चार दोन चार दिवसाने, तर ह्या बायका आपल्याला हसतील आणि बायकोला नाही बोलू शकत नाहीये. मग मी पण असं थोडंसं युक्ती लावली, थोडा विचार करत बसलो आणि मग घरी आलो. दळण ठेवून आलोच होतो. थोड्या वेळाने मिसेस म्हणाली, अहो आता ते दळण झालं असेल, जावा घेऊन या. मग तेवढ्यात मी काय केलं, शर्ट बदलला, चांगला शर्ट घातला आणि ते चांगला शर्ट घालत असताना मिसेस म्हणाली, अहो काय करायचंय तुम्हाला एवढं चांगला शर्ट, दळण आणायला तर जायचंय, साधा टी शर्ट घाला. तर मी म्हटलं नाही नाही नाही, मी चांगल्या कपड्यामध्ये जाणार, तू दळण आणायला सांग नाही तर काही आणायला सांग. तेवढ्यात मी चांगला शर्ट घालून दळण आणायला गेलो. आता मला असं वाटलं की मिसेस गप्प बसेल. परत मित्रांनो आठवड्याभराने माझ्यावरती ते काम आलं. आता तर काम वाढलं, दळण घेऊन जावा आणि दळण घेऊन गेल्याच्या नंतर भाजी घेऊन या आणि भाजी घेऊन येताना सोबत दळण सुद्धा घेऊन या. आता म्हटलं काय करायचं, बायकोला परत नाही बोलू शकत नाहीये. मग शेवटी मी काय केलं, दळण घेऊन जाताना परत एक चांगला शर्ट घेतला, त्याला इस्त्री केलं, तो घातला, परफ्यूम वगैरे मारला. मिसेस म्हणाले, अहो काय गेल्या वेळेला पण तुम्ही चांगला शर्ट घालून झाला, दळण घ्यायला जायचं आहे, कशाला एवढं नटून थटून जातात? तर मी म्हणालो, अगं तसं नाही, तिकडे चांगल्या चांगल्या घरातल्या बायका येतात, हाय हॅलो करतात आणि असं विचित्र अवतारात गेलेलं बरं वाटत नाही ना. मग ती म्हणाली, अहो आत्ता काय तुम्हाला परफ्यूम मारायची काय गरज आहे? तेव्हा मी म्हणालो, अगं बायका येतात, थोडासा सुगंध आला तर त्यांनाही बरं वाटतं आणि ते कुतूहलाने माझ्याशी दोन घटका बोलत बसल्या तर मलाही बरं वाटतं. मग तेवढ्यात मी दळण आणायला गेलो. दळण आणायला गेलो, नंतर भाजी आणली आणि यायला थोडासा उशीर झाला. बायको म्हणाली, काय हो एवढा उशीर का झाला? दळण आणि भाजी तर आणायची होती, दळण त्याने बनवलं नव्हतं का, दळून ठेवलं नव्हतं का? मी म्हटलं, नाही नाही, दळण त्याने बनवून ठेवलं होतं, मलाच उशीर झाला, कारण त्या थोड्याशा शेजारच्या बाई बाई भेटल्या, त्या बिल्डिंगमधल्या त्या महिला आहेत त्या भेटल्या आणि त्या थोड्याशा गप्पा करायला लागल्या की सर तुम्ही कसे काय आलात दळण आणायला, खूप छान दिसताय, खूप शर्ट तुम्हाला हा शर्ट खूप म्हणजे शोभून दिसतोय. आणि त्याच्यानंतर भाजीवालीकडे गेलो तर भाजीवालीशी पण गप्पा करता करता तिने थोडीशी भाजी जास्त दिली. तेवढ्यात मिसेस म्हणाली, मेली मी कधी भाजी आणायला गेली तर मला एक छोटासा तुकडा पण भाजीचा देत नाही, तुम्हाला बरे दिले तिने. तर मी म्हटलं, अगं वक्त वक्त की बात आहे, भाजी आणायला कोण गेलाय त्याच्यावरती डिपेंड आहे. मग पुढच्या टायमाला ती परत मला म्हणाली की आता परत पुढच्या आठवड्याने म्हणाली की जावा दळण घेऊन जावं वगैरे असं. आणि मग मी काय केलं, अगदी नवा कोरा आणलेला टी शर्ट घातला, परफ्यूम मारले, शूज चांगले घातले. ती म्हणाली, अहो मी तुम्हाला दळण आणायला सांगितलेलं आहे, तुम्ही चाललात कुठे नटून ठटून? तर मी म्हणालो, अगं मी दळण आणायलाच जातोय आणि हो भाजी पण आणणार बरं का मी, कारण ती भाजीवाली मला जरा भाजी जास्त दिसते, जास्त भाजी देते. तेवढ्यात बायकोची अशी चेहऱ्याचा पारा चढला, तिचं अंग असं फुललं, काय करू नये काय नको, काय करू नये काय करू नको. तेवढ्यात तिने माझ्या हातातून दळण घेतलं आणि ठेवलं. मी म्हणालो, अगं काय झालं? काही नाही, तुम्ही आजपासून दळण आणायला जायचं नाही. मी म्हटलं, बरं ठीक आहे, दळण नाही आणत, भाजी आणायला जातो. ती म्हणली, काही नाही, मी भाजी आणते. आणि मला घरात बसवलं, काढा टी शर्ट, काढे ते शूज, घरात बसा टी व्ही बघत, मी दळण आणते आणि मीच भाजी घेऊन येते. आणि तेवढ्यात ती दळण आणायला गेली आणि भाजी आणायला गेली. मित्रांनो, मी ठरवलेली युक्ती मस्तपैकी मला उपयोगी आली. खरं सांगू, दळण आणायला मी जेव्हा गेलो होतो तेव्हा कुठल्याही स्वरूपाच्या महिला माझ्याशी गप्पा करत नव्हत्या. भाजी आणायला जेव्हा गेलो त्यावेळेस मी भाजीवालीकडून पाव किलो भाजी मिसेसने आणायला सांगितली होती, परंतु मीच भाजी मुद्दाम दीड पाव आणली, कारण पत्नीला मी रोज भाजी आणू शकत नाही हे सांगता येत नव्हतं. आठवड्या दहा दिवसातून मी रोज दळण घेऊ घेऊन जाऊ शकत नाही किंवा दळण दळून आणू शकत नाही, बरं वाटत नाही असं सांगू शकत नव्हतो. म्हणून मीच शक्कल लढवली. रिकाम टेकडे नवरा संघटनेचा अध्यक्ष असलो तरी डोकं आहे. नवरे सगळे गाढव संघटनेचा अध्यक्ष असलो तरी डोकं आहे. बायको पडली भारी संघटनेचा अध्यक्ष असलो तरी आता इकडे बायकोला मीच भारी पडलो.
मित्रांनो, अशी कुठलीही गोष्ट घडली नव्हती. फक्त या कथेला एक वळण देण्यासाठी मी माझ्या पत्नीचं सांगितलं. माझी पत्नी खरंच खूप चांगली आहे, तिला मी मदत करतो, तीही मला मदत करते आणि नवरा बायकोने एकमेकांना त्यांच्या कामामध्ये मदतच करायला पाहिजे, त्याशिवाय संस्कार काय संसार काय पुढे जात नाही. तर मित्रांनो, कशी वाटली ही माझी शक्कल आणि कशी वाटली कधी गोड कधी तिखट ही विनोदी कथा? साहजिकच आहे, मला वाटतं ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही डोकं लावत असाल तर डोकं कधी कधी लावायला हरकत नाही आणि कधी कधी मदत करायला सुद्धा आव म्हणजे हरकत नाही. तर परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा आहे माझ्या यूट्यूब चॅनलला ही कथा जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशी वाटली गोष्ट कमेंट्स करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.